तर मला मगाशी पाटील मॅडमनी जे सांगितलं, या परिवहन कार्यालय ठाण्यातर्फे जे वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करतात, म्हणजे नोकरी सांभाळून ते या गोष्टी जे करतात, मला ते मला ऐकून खूप बरं वाटलं. सगळ्यात विशेष म्हणजे नेत्रशिबिर, ज्या ड्रायव्हरना मोतीबिंदू झाला असेल त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची खूप संभावना असते, पण त्यांचंसुद्धा फ्री ऑफ चार्ज मोती मोतीबिंदू ऑपरेशन करून देतात. म्हणजे ह्याच्यासारखं सेवाच नाही दुसरं असं मला वाटेल. मी ऐकलं मॅडमकडनं, पॅटल पाटील मॅडमकडनं खूप खूप चांगल्या गोष्टी ते करतात. मग आता त्यांनी एक विजन सांगितलं, त्यांचं विजन खूप छान आहे. त्यांनी एक सांगितलं की जिथे जिथे ॲक्सिडेंट होतात ज्या ज्या स्पॉटला त्या ते त्या त्या ठिकाणी त्यांनी जो का नियम केलेला आहे त्याच्यामुळे ॲक्सिडेंट आता कमी होत आला आहे. हीच खरी हे खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे सगळे पॉझिटिव्ह होत आहेत, ॲक्सिडेंट कमी होत आहेत आणि जेणेकरून ठाणेकरांना त्याचा सुविधा मिळते. मला खूप बरं वाटलं. त्याच्यामध्ये आता ते विजय कट्टीने जे एक रोड सेफ्टी म्हणून एक पुस्तक काढलं आहे आणि ते पुस्तक घराघर म्हणजे घराघरापेक्षा शाळेच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचलं पाहिजे. ते येणाऱ्या पिढींचं, शाळेतल्या विद्यार्थ्यांचं सुद्धा ॲक्सिडेंट होणार नाही, कारण खूप चांगलं लिहिलं आहे त्यांनी. हे पुस्तक वाचण्यासारखं आहे.
आजच्या युवकांना काय?
त्यांना मी एकच सांगेन, मद्य पिऊन ड्रायव्हिंग अजिबात करू नका, तुमच्या जीवाला धोका आहे. उद्या तुमचं काय बरं वाईट झालं तर घरच्यांचं काय परिस्थिती होईल, कोणाची बायको असतात, मुलं असतात, त्यां त्यां त्यांची परिस्थिती काय होईल याचा तरी विचार करा. आणि तुम्हाला जर रश ड्रायव्हिंग का करता तुम्ही, ओव्हरटेक छोट्या छोट्या रोडला पण तुम्ही ओव्हरटेक का करता? दहा मिनटं लवकर निघा ना घरातून. तुम्हाला जर ऑफिसला जायचं असेल दहा मिनटं लवकर निघा, ओव्हरटेक करून जाऊ नका. आणि मद्य पिऊन तर अजिबात ड्रायव्हिंग करू नका. तुम्ही स्व स्वतःचा जीव तर धोक्यात जातोच, इतरांनासुद्धा तुम्ही मारता. तर हे लक्षात ठेवा, दारू न पिता, रश ड्रायव्हिंग न करता व्यवस्थित जावा. त्यामुळे तुमची सुरक्षा, तुमच्या घरातल्या लोकांनासुद्धा त्याचा फायदा होईल.